Kanyakumari तक है, हर जगह का आदमी यहाँ पर पहुंचा है। भारतीय रेल का
असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? एकच मिशन. We want OPS. We want OPS. We want OPS.
Deepak Raut Amravati येथून आला आहे. याच्या आधी पण मी दोनदा या जुनी पेन्शनच्यासाठी दिल्लीला आलो आहे आणि यापुढे पण अशाच प्रकारचे जर आंदोलन आले, प्रत्येक ठिकाणी सहभागी होऊन आमचा तो हक्क आहे तो आम्ही मिळवणारच, एवढंच या ठिकाणी बोलतो.
नमस्कार, मी प्राध्यापक प्रशांत विघे, महाराष्ट्रातून आलेलो आहे आणि तसं मी अमरावतीला राहतो आहे. मी या जंतर मंतरवर जुन्या पेन्शन योजना मिळाली पाहिजे यासाठी पाठिंबा देण्यासाठी, आमची महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. जुनी पेन्शन योजना ही मानवी जीवनाला आणि शिक्षक आणि सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक सुरक्षितता प्रदान करणारी योजना आहे. तो व्यक्तीचा मूलभूत अधिकार आहे आणि त्या भारतीय संविधानामध्ये कलम 309नुसार केंद्र आणि राज्याच्या सेवासर्ती ठरवत असताना पेन्शन ही अनिवार्य स्वरूपाची असल्याचं संविधानामध्ये तरतूद होती. परंतु 1 नोव्हेंबर 2005 नंतर जुनी पेन्शन योजना राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने बंद केलेली आहे आणि त्या विरोधामध्ये आमची ही लढाई आहे. जुनी पेन्शन योजना लागली पाहिजे, सर्वांना समान अधिकार जो आमच्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना मिळाला पाहिजे. जे काही बाजारी व्यवस्थेमध्ये या NPSमध्ये आणलेलं आहेत, त्या बाजारी व्यवस्थेतून आम्हाला निश्चिततेचं वातावरण जुन्या पेन्शन योजनेच्या माध्यमातून मिळवून दिलं पाहिजे. म्हणजे आम्हाला जेव्हा आम्ही निवृत्त आमचे सगळे कर्मचारी होईल, त्या कर्मचाऱ्यांना आम्हाला एक स्टॅबिलिटी निर्माण होईल, ग्रॅज्युएटी निर्माण होईल आणि आमच्या जीवनातील अनिश्चिततेचं वातावरण जे आज भीतीचं वातावरण आहे की आमचं निवृत्तीनंतर काय होईल, हे दूर करण्यासाठी आम्हाला जुनी पेन्शन योजना लागली पाहिजे. कारण या NPSमध्ये, ज्या नवीन पेन्शन योजनेमध्ये ही सगळी इन्व्हेस्टमेंट जी आहेत ती बाजारी व्यवस्थेवर आहेत आणि बाजारी व्यवस्थेवर इन्व्हेस्टमेंट असल्यामुळे आमच्या कर्मचाऱ्याबद्दल आम्हाला काय होईल, आम्हाला ग्रॅज्युएटी किती मिळेल या संदर्भामध्ये कोणीही सांगू शकणार नाहीत. आणि त्यामुळे जे आमची जे कटौतीचं धोरण आजचं आहे नवीन NPSचं, ते सुद्धा थांबेल आणि मग आम्हाला वृद्ध व्यवस्थेमध्ये, निवृत्ती व्यवस्थेमध्ये आमच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना, महाराष्ट्रातील सर्वांना एक सन्मानाचं जीवन जगण्याची संधी प्राप्त होईल. यासाठी खऱ्या अर्थानं आम्हाला जुनी पेन्शन योजना लावली पाहिजे अशी आमची एक ठाम भूमिका आहे आणि आम्ही जोपर्यंत पेन्शन मिळणार नाहीत तोपर्यंत आम्ही लढा देऊ, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.